कांदळवनांची पनवेलमध्ये खुलेआम कत्तल, तहसीलदार व वन अधिकारी यांचे दुर्लक्ष, कारवाईची नागरिकांची मागणी. पनवेल शहरामधील तहसील कार्यालयाशेजारी साईनगर ते कर्नाळा स्पोर्ट्स अकादमी या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामामध्ये अनेक कांदळवनांची कत्तल कंत्राटदाराकडून केली जात असल्याचे निदर्शनास आले असून याबाबत काही जागरूक नागरिकांनी त्याचे व्हिडिओ फुटेज पुरावे म्हणून पाठवले आहेत. कांदळवन हा वनस्पतींचा एक विशेष गट आहे, ज्यामध्ये झाडे, झुडपे, ताड जातीची झाडे, औषधी वनस्पती किंवा वेली, जमिनीलगत वाढणाऱ्या प्रजातींच्या झाडांचा समावेश आहे. कांदळवने भरती ओहोटी दरम्यानच्या कठीण पर्यावरणीय परिस्थितीशी जुळवून घेतात. पनवेल शहरात राजरोसपणे कांदळवनांची कत्तल सुरू आहे. रस्त्याच्या कामाच्या मध्ये येणाऱ्या कांदळवनांची कत्तल केली जात असून याबाबत कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याची माहिती देखील समोर येत आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी लपून छपून कांदळवनांची कत्तल करणाऱ्या ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करावा, पर्यावरणाची हानी केल्याचा दंड वसूल करावा, येथे पुन्हा कांदळवन लावावे आणि हे क्षेत्र संरक्षित करावे अशी मागणी नागरिकांकडून होत असून कांदळवनांची कत्तल करणाऱ्या जेसीबी व डंपर देखील पनवेल तहसीलदार व वन अधिकारी यांनी जप्त करावे अशी मागणी देखील जोर धरू लागली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.